नमस्कार, आज आपण मस्त असा mau luslushit ambyacha sheera कसा करायचा ते पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा टिप्स दिलेल्या आहेत, वजनी प्रमाण, वाटीचं प्रमाण दिलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. ambyacha sheera करण्यासाठी साहित्य बघूया. वेलदोड्याची पूड, काजू बदामचे तुकडे, साखर, तूप, जाड रवा घेतलेला आहे 1 वाटी. इथे मी आंब्याचा गर घेतलेला आहे. आंब्याची साल काढून घेतली, त्याचा गर काढला आणि तो मिक्सरला फिरून त्याचा पल्प केला. इथे मी 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी असं मिक्स करून घेतलेलं आहे मिश्रण. एका पातेल्यामध्ये सगळ्यात आधी 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी हे मी आधीच मिक्स करून घेतलेलं आहे. ते आता मी पातेल्यात घालून ते उकळण्यासाठी ठेवतीये. पाणी आणि दुधाला छान उकळी येते तोपर्यंत आपण रवा भाजायला घेऊ. इथं मी कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये रवा घालून घेतलेला आहे. शिरा करताना जाड रव्याचा वापर करा, म्हणजे शिरा चिकट होत नाही, मस्त असा शिरा फुलतो. त्यामध्ये आता मी तूप घालून घेतलंय. इथं मी अर्ध तूप घालून घेतलंय, बाकीचं शिल्लक राहिलेलं तूप आपण नंतर घालणार आहोत. सगळं छान मिक्स करायचं. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आणि छान आपल्याला रवा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. साधारण 2 मिनिटं झालेली आहेत. रव्याचा कलरसुद्धा बदललेला आहे आणि रवासुद्धा छान फुललेला दिसतोय. आता आपण अजून पुढचे 2 ते 3 मिनिटं रवा छान कमी गॅसवर ह्याच पद्धतीने भाजून घेऊयात. सतत हलवत सोनेरी रंगावर रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. साधारण इथं 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. रव्याला खूप सुंदर असा सोनेरी रंग देखील आलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण त्यामध्ये जे पाण्याचं आणि दुधाचं मिश्रण आपण उकळत ठेवलं होतं ते थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. रवा छान दुधामध्ये मिक्स करत राहायचं आहे आणि थोडं थोडं दूध घालून घ्यायचं आहे. संपूर्ण दूध इथं मी घालून घेतलेलं आहे. 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी हे प्रमाण मी घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. कमी गॅसवर रवा आपल्याला छान दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. जाड रवा वापरल्यामुळं अजिबात गाठी होत नाहीत किंवा शिराई चिकट होत नाही. दूध रव्याने बऱ्यापैकी शोषून घेतलेला आहे. आता आपण झाकण ठेवू आणि मस्त दणदणीत 1 ते 2 मिनिटाची वाफ काढून घेऊ.
इथे 3 मिनटं झालेली आहेत. मस्त अशी वाफ देखील आपल्या शिऱ्याला आलेली आहे. तर आता झाकण काढूया, सगळं छान मिक्स करूयात. तुम्ही बघू शकता किती छान आपला रवा छान शिजल्या गेलेला आहे. आता ह्या स्टेजला मी यामध्ये साखर घालणार आहे. साखर मी अर्धी वाटी घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण मी इथं कमी घेतलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही प्रमाण वाढवूही शकता. सगळं आपल्याला छान मिक्स करायचं आहे. साखर घातल्यानंतर मिश्रण जरा असं सैल होईल. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. साधारण 2 मिनटं मी इथं परतल्यानंतर साखर छान वितळल्या गेली आहे. आता आपण आंब्याचा गर घालून घेऊया. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. शिऱ्यामध्ये आंब्याचा गर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आंब्यालाही गोडी आहे, त्याच पद्धतीने मी इथं साखरेचं प्रमाण कमी घेतलं होतं. तुम्हाला आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. मस्त असा नॅचरल आंब्याचा मस्त असा कलर देखील आलेला आहे. आता जे शिल्लक राहिलेलं 2 चमचे तूप होतं ते मी इथं घालून घेतलेलं आहे. तूप वरनं घातल्याने मस्त असा शाईन शिऱ्याला येतो आणि शिराही मस्त असा mau luslushit होतो. सगळं छान मिक्स केलंय. आता यामध्ये मी वेलदोड्याची पूड घालून घेतलेली आहे. काजू बदामचे तुकडे घालून घ्यायचे. सगळं छान मिक्स करून घेतलंय. मिश्रण आत्ता तुम्हाला पातळ वाटत असेल, गॅसची फ्लेम कमी ठेवायची, झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांची एक छान वाफ काढून घेतली. सगळं छान मिक्स करायचं आणि पुन्हा 2 मिनिटं परतल्यानंतर तुम्ही बघू शकाल किती मस्त असा परफेक्ट आपला शिरा इथं बनून तयार झालेला आहे. झटपट असा आपला ambyacha sheera इथं बनून तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.